करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. लोकांमध्ये आपली किंमत टिकवून ठेवायची असेल तर प्रत्यक्षात हे विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजे, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. कारण प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपण आपली किंमत बघा प्रत्यक्षपणे कमी करत असतो. आपल्या या नरदेहाची किंमत पाहायला गेलो पैशामध्ये मोजता येत नाही, परंतु ज्याप्रमाणे आपली कोणी इज्जत घालवत असेल तर त्यावेळी आपल्याला दुःख होत असतं. म्हणून लोकांमध्ये आपली किंमत टिकवता आली पाहिजे. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. आता चुकीची लोकं कोण आणि अनोळखी लोकं कोण, बघा प्रत्यक्षात पाहायला गेलो आपल्या नात्यामध्ये सुद्धा बघा आपल्याला बोलणारे सुद्धा आहेत आणि शेंगाच्या झाडावर चढवणारे सुद्धा लोक आहेत, परंतु आपण जपून राहिलं पाहिजे. त्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. जिथे आपल्याला कोणी ओळखत नाहीये तिथे आपल्याला किंमत चांगली प्राप्त होणार आहे. कारण का? कारण आपला मूळ स्वभाव हा उत्तमच आहे, परंतु ज्या लोकांच्या नादी आपण लागलो ते लोक आपल्याला रसातळाला घेऊन नक्कीच जाणार आहेत. म्हणून चुकीच्या लोकांच्या नादात कधी अडकायचं नाहीये. जर आनंदी राहायचं असेल तर अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं चांगलं. कधी कधी शांतच राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नाची उत्तरं मागायची नसतात. बघा ज्याप्रमाणे आपल्याला कधी प्रश्न येतात डोक्यामध्ये, मनामध्ये, तर आयुष्याच्या सगळ्याच प्रश्नाची उत्तरं मागायची नसतात. कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो, पण पाणी टिकून ठेवू नाही शकत ना. जेवढं आहे तेवढंच राहील का हो? म्हणून कधी कधी शांत राहणं खूप चांगलं.
समोरचा कितीही बोलला परंतु आपण बघा प्रत्यक्षात उलट जर बोललो तर आरेला कारे नक्कीच होणार आहे. म्हणून जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्याला चांगली बघा प्रत्यक्षपणे सावली लाभते की नाही. एक वृक्ष आहे, एक मोठं झाड आहे, त्या झाडाच्या खाली आपण उभा राहिलो, त्याचा आधार घेतला, कडक ऊन आहे, त्या कडक उन्हाचा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला असर होणार नाही, कारण त्या वृक्षाच्या सावलीमध्ये त्या वृक्षाचा आधार घेऊन आपण उभे आहोत. त्याचप्रमाणे नेहमी चांगल्या व्यक्तीच्या सहवासात राहणं चांगलंच, कारण स्वतःसाठी सुंदर घर करणं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे. पण एखाद्याच्या मनात घर करणं, एखाद्याच्या मनात बघा प्रत्यक्षपणे आपलं घर तयार करून ठेवणं यापेक्षा सुंदर काहीच नसतं. म्हणून आपली किंमत आपल्यालाच ठरवावी लागते. कारण प्रत्यक्षात आता जर पाहायला गेलो, चांगल्या व्यक्तीचा सहवास लाभण्यासाठी आपल्याला जी संगत आहे ती उत्तमाची असणं गरजेचं आहे. कारण एखाद्याच्या हृदयी प्रत्यक्षपणे आपला सहवास, आपलं घर कसं राहील, सर्वात मोठं वास्तव बघा की लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐक ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. आपल्या हातून जर चांगलं घडलं तर लोकांचा विश्वास नाही बसत, उलट संशय व्यक्त होत असतो. खरोखरच आहे, कारण कलियुग आहे. लोकांमध्ये आपली किंमत कमी का होते? जर समजा आपण एखादं उत्तमाचं कार्य केलं, त्या कार्याचा आपल्याला फळ प्राप्त झालं, मोबदला मिळाला आणि आपल्या घरामध्ये बघा एक नवीन गाडी फोर व्हीलर किंवा टू व्हीलर जर आली, नवीन आपण विकत घेतली, तर लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह उभा राहणार की नाही? नक्कीच राहणार. मनामध्ये संशय उभा राहील. कालपर्यंत माझ्या गाडीवर बसणारा आज ह्याच्या गाडी बघा प्रत्यक्षपणे याच्याकडे गाडी कशी काय आली, एवढा पैसा आला कुठून? मनामध्ये संशय उभा राहिला. परंतु आपल्याविषयी जर वाईट घडलं, बघा आपल्याविषयी आपल्या हातून जर उत्तमाची कर्म घडली नाही, वाईट जर घडलं ना, तर लगेच विश्वास ठेवतात. कारण का? कारण आपण त्यांच्या मनामध्ये कधीही बसत नाही, एवढं मात्र नक्की आहे.
म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. सकारात्मकतेने आयुष्य जगत असताना प्रसंगी विकृत मनोवृत्तीला विरोध करणं रास्त असते, अन्यथा विकृत वृत्तीचे लोक आपल्या स्वभावाचा गैरफायदा करून घेतात. लोक गैरफायदा घेणारे आहेत, पण तहान नसताना पाण्याची बाटली गच्च भरलेली असेल तर तिची किंमत वाटत नाही. पण आपला घसा जर कोरडा पडला की बाटलीच्या तळाशी शिल्लक असलेलं घोटभर पाणी देखील अमृता समान मोलाचं वाटतं. म्हणून किंमत कशाला आहे बघा. बाटली भरलेली आहे परंतु तहान लागली नाही आहे, त्या बाटलीला किंमत नाही आहे. परंतु जर तहान लागली असेल ना तर बाटलीच्या खाली बघा तळाशी असलेलं पाणीसुद्धा आपल्या अमृता समान वाटतं. का? कारण त्याच्यामुळे आपल्याला घसा कोरडा झालेला आहे, त्यामुळे आपल्याला घोटभर पाणी प्यायल्याने चांगलं वाटतं. माणसाचं पण असंच असतं, जवळ असली की किंमत कळत नाही आणि दूर गेल्यावर त्याची किंमत नक्कीच कळते. बघा, आई वडील किंवा नातेवाईक असू दे, प्रत्यक्ष पाहायला जर गेलो आपल्या जवळची माणसं ज्यावेळी आपल्या जवळ असतात तेव्हा आपल्याला त्यांची किंमत अजिबात कळत नाही. परंतु एखाद्या परगावी गेल्यावर, एखाद्या कामासाठी जर बाहेर देशात गेले किंवा आपल्याला जर कोणी सोडून गेले ना, तर त्याची खरी किंमत कळते. कारण प्रत्यक्षात भाग दिले ना, दूर गेल्यावरच खरी किंमत कळत असते. म्हणून आयुष्यात खूप माणसं भेटतात, वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे येतात आणि जातात पण. पण काही अशी असतात ती मनात जागा घेतात. हीच गोड माणसं जीवनाचा अर्थ सांगतात आणि ओठावर हसू खुलवतात आणि आपले हश अश्रू आहेत ते नक्कीच पुसून टाकतात. आयुष्यात अशी खूप माणसं भेटतात ना, रस्त्यातून जाताना वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे आपल्याला दिसतात, पण काही अशी असतात ती मनात जागा निर्माण करतात. आपण किती जणांच्या मनात आहोत हो? बघा, प्रत्यक्ष पाहावे आपणासी आपण. आपला स्वभाव दुसऱ्यांना पटतो की नाही पटतो आपण विचार करावा. मग हीच गोड माणसं जीवनाचा अर्थ सांगतात.
मग आपण जेव्हा दुसऱ्यांना बघा प्रत्यक्ष त्यांची परीक्षा घेतो तेव्हा आपल्याला कळतं, अरे हा देवासारखा माणूस आहे. काही हक्काने चेष्टा मस्करी करतात तर कधी मध्येच भावनिक होत असतात, पण तीच माणसं अशी असतात ती या जगात आपली असतात. रानात खत, बाजारात पत आणि घरात एकमत असणाऱ्यांचा संसार नेहमी सुखाचा होतो. कारण जर एकमतच जर नसेल ना तर संसार सुखाचा होणार नाही. म्हणून जन्मापासून आपल्या निरंतर प्रेम करणारा आणि आपल्याला आहे असं स्वीकारणारा प्रियकर म्हणजे मृत्यू. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच आहे की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. आता आपण ओळखायचे आपल्या किती अजून अपेक्षा शिल्लक आहेत, कारण समाधान आपल्याला त्या बघा जो आपल्याला आनंद स्वीकारायचा आहे त्या आनंदामध्ये, त्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झालेलं नाही आहे. म्हणून समाधान कशामध्ये आहे हे ओळखता यायला हवं. माणूस किती आपला आहे आणि किती आतला आहे याचं उत्तर फक्त वेळच असतं. कारण गरज संपली की विपरीत वागणं हीच जगाची रीत आहे. आता माणूस किती आपला आहे हे कसं ओळखायचं? एखादा प्रसंग जर ओढवला ना तर समोरची व्यक्ती जर आपल्या मदतीला येत असेल तर खरंच तो आपला माणूस आहे. परंतु याचं उत्तर केव्हा? ज्यावेळी वेळ येते तेव्हाच न कळतं. परंतु गरज जर संपली ना की विपरीत वागणं हीच जगाची रीत आहे. म्हणून प्रत्यक्ष पाहायला जर गेलो, चाल दमदार असेल तर कधी कधी प्यादा पण राजावर भारी पडतो. फक्त खेळणारा दमदार हवा. आपण बुद्धिबळ खेळतो की नाही, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्षात पाहायला गेलो, मायेची आणि प्रेमाची माणसं आपल्या जवळ असतील तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाही. कारण का? प्रत्यक्ष आपल्याला सपोर्ट असतो. जर आपण एकटे असू ना तर आपल्याला मनामध्ये आपण सतत चिंता करत असतो की पुढे काय होईल. परंतु प्रत्यक्षात आपल्याला आपल्याजवळ असणारे जे दुःख आहेत कितीही जरी मोठे असले तरी त्याच्या वेदना का जाणवत नाही आहेत? तर मायेची आणि प्रेमाची माणसं आपल्यासोबत आहेत.
म्हणून प्रत्यक्षात लोभानं जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा माणुसकीनं जवळ येणाऱ्या लोकांना जपलं पाहिजे. मग आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. आपण ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे आपण जशी गूळ तसं मास माशी चिकटते की नाही, त्याचप्रमाणे लोभ जसा ज्या व्यक्तीजवळ आहे त्याप्रमाणे आपण तिथे जात असतो. म्हणून लबाडीने जिंकण्यापेक्षा तत्वांनी हरलेलं बरं. कारण कोणी विचारलं की हरलास कसा, तर गर्वाने सांगता येतं की लढलो कसा. बघा, आपल्याला त्याचा अर्थ कळत नाही आहे, परंतु जगाला आवडेल ते कराल तर एक प्रॉडक्ट म्हणून राहाल, आणि स्वतःला आवडेल ते कराल तरी ब्रँड म्हणून जगाल. म्हणून विचार करायचा आहे. बिनधास्त जगणंही सोपं असतं, त्यासाठी जुन्या आठवणींचा कवडीमोल भावात लिलाव करावा लागतो. आता बिनधास्त जगणं सोपं झालेलं आहे, कारण प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावर समजते. कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात खूप महाग विकला जातो ना. ऑक्सिजन आहे की नाही? आपल्याला आपण जे श्वास घेतो, श्वास सोडतो, ऑक्सिजन घेतो, बघा त्याची किंमत कळते का? नाही आहे, कारण डोळ्यांनी दिसतच नाही आहे. आपण जी हवा घेतो, श्वास घेतो, वारा घेतो, कळते का? नाही आहे. परंतु किंमत केव्हा कळते? जेव्हा वेळ येते तेव्हाच. मग दवाखान्यात बघा, आपल्याला दमाचा त्रास असेल तेव्हा ऑक्सिजन लावायची बारी येते, मग दवाखान्यात खूप महाग विकला जातो. परंतु देवाने संपूर्णतः आपल्याला फुकट दिलेलं आहे, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्ष पहावे आपणासी आपण. वेदना या दिसत नाहीत तर रडून जातात, आठवण या कधी थांबत नाही तर जीव गुंतवून जातात. म्हणून मन कधी समजत नाही तरी जाणीव करून देतात, आणि हृदय जरी दिसत नसलं तरी हृदयात घर करून जातात. म्हणून भगवंताचं घर हे प्रत्यक्षपणे आपल्या हृदयी आहे, बरोबर की नाही? येता जाता नमस्कार करता यायला हवा, कारण ज्याने प्रत्यक्षपणे या पृथ्वीतलावर आपल्याला आणलेलं आहे त्याला प्रत्यक्षात नमस्कार करणं गरजेचं आहे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.